पोलिस कर्मचारी पाल्यांसाठी अभ्यासिका सुरू, राज्यात प्रथमच उपक्रम, सीबीडी पोलिस ठाण्याचा आदर्श. पोलिस म्हटले म्हणजे गुन्हयाचा तपास, बंदोबस्त आणि अहोरात्र अलर्ट मोडवर ड्युटी करणे असे त्यांचे जीवनमान असते. सुट्टीचा दिवस असो की सणवार, ड्युटी म्हणजे प्रथम कर्तव्य अशा अविर्भावात पोलिस आपले जीवन जगतात. दैनंदिन व्यस्ततेतून त्यांना थोडी विश्रांती मिळावी, बौद्धिक विकास व्हावा या उद्देशाने बेलापूर सीबीडी पोलिस ठाण्यात पोलिस कर्मचारी व त्यांच्या पाल्यांसाठी अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलिस निरीक्षक गिरिधर गोरे यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात येणाऱ्या अभ्यासिकेचे आज नवी मुंबई पोलिस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन झाले. पोलिसांसाठी अभ्यासिका सुरू करण्याचा राज्यातील हा पहिलाच उपक्रम असल्याने इतर पोलीस ठाण्यातही त्याचे अनुकरण व्हावे अशी अपेक्षा श्री भारंबे यांनी व्यक्त केली. नवी मुंबई पोलीस आयुक्तांनी गुन्ह्यात जप्त केलेला मुद्देमाल व वाहने आयुक्त स्तरावर केंद्रित झाल्याने नवी मुंबई आयुक्तालयातील पोलीस ठाण्यांमध्ये बरीच जागा तसेच काही रूमही रिकाम्या झाल्या होत्या. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गोरे यांनी या जागेचा कल्पकरित्या वापर करून त्या ठिकाणी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी बॅडमिंटन कोर्ट, ओपन जिम यांसारखे उपक्रम सुरू केले. त्यानंतर बुधवारी मुद्देमाल ठेवलेल्या रूमचे अभ्यासिकेत रूपांतर केले. या अभ्यासिकेत स्पर्धा परीक्षेची, व्यक्तिमत्व विकासाची, कायद्यांच्या पुस्तकांसह आत्मचरित्रे, कथा, कादंबऱ्या असे एकूण 350 पेक्षा जास्त पुस्तके ठेवण्यात आली आहेत. दैनंदिन व्यापामुळे पोलीस खात्यातील कर्मचारी वाचनाकडे वळत नाही. त्यांना अपडेट राहता यावे यासाठी अभ्यासिकेचा उपक्रम आदर्श ठरणार आहे, अशी प्रतिक्रिया आयुक्त श्री मिलिंद भारंबे यांनी दिली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त संजय एनपुरे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 पंकज डहाणे, सहाय्यक पोलीस आयुक्त मयूर भुजबळ यांच्यासह पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.